जे काही पराक्रम होते पाकिस्तानचे,
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धाडस दाखवून पाकिस्तानच्या पहलगामचा बदला घेण्याचं काम केलं. पहलगामचं नव्हे तर सव्वीस अकरा पुलवामा, उरी, पार्लमेंट हल्ला हे जे काही उपक्रम होते पाकिस्तानचे, त्याचे उत्तर देण्याचं काम केले. भारतीय सेनेला मी सॅल्यूट करतो, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय मंत्री व खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. वर्ध्यात आले असताना त्यांनी मा- माध्यमांशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली आहे.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे एक धाडस दाखवून पाकिस्तानच्या पहलगामचा बदला घेण्याचं काम आणि पहलगामचाच नव्हे, I C eight one four, सव्वीस अकरा, पुलवामा, उरी, पार्लमेंटचा हल्ला, या सगळ्या जे काही पराक्रम होते पाकिस्तानचे, त्यांचा एक उत्तर देण्याचं काम त्यांनी केलं आणि भारतीय सेनानी शौर्य दाखवून पाकिस्तानला आणि त्यांचे एअर बेसिसला, त्यांच्या डिफेन्स सिस्टमला नेस्त नाबूद करण्याचं काम केलं. मी पंतप्रधान मोदी साहेबांना आणि भारतीय सेनाला सल्यूट करतो.